मरियाई चौकातील 103 वर्षे जुना रेल्वे पूल पाडण्याचे काम पूर्ण झाले असून पुढच्या आठवड्यापासून त्या ठिकाणी नवीन पूल बांधण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. 2 वर्षांपूर्वी निघालेल्या निविदानुसार दिल्लीतील गोयला इन्फ्रा कंपनीला पुलाचे काम मिळाले असून 12 महिन्यात काम पूर्ण होणार आहे. नव्या पुलाचे आयुष्मान कमीत कमी 50 वर्षे तसेच जास्तीत जास्त 125 वर्षे असणार आहे. नव्या पुलाची उंची 5.5 मीटर असून रुंदी 16 मीटर असणार आहे. 700 मीटर पुलाच्या कामासाठी 35 कोटी रुपये खर्च नियोजित आहे. या कामाची निविदा मागच्या 2 वर्षांपूर्वी निघाली होती. रेल्वेकडून अंतिम मंजुरी मिळत नसल्याने निविदा मंजूर झाल्यानंतरही 2 वर्षे काम प्रलंबित राहिले. 12 महिन्यांमध्ये काम पूर्ण न झाल्यास संबंधित कंपनीला 3 ते 4 महिन्यांची मुदतवाढ मिळणार आहे, अशी माहिती हायवेच्या अधिकाऱ्यांनी दिली.